शब्दांच्या जाती, विशेषण व क्रियापद.
तर पहा, आज आपण कार्यात्मक व्याकरण या घटकाअंतर्गत शब्दांच्या जातीमध्ये काल आपण नाम आणि सर्वनाम पाहिलं. आज आपण पाहणार आहोत विशेषण आणि क्रियापद. आता विशेषण म्हणजे काय, तर हे पहा, नामाविषयी अधिक माहिती जो शब्द देतो त्या शब्दाला विशेषण म्हणतात. म्हणजे कसं, हे पहा, कोवळी पाने. नामाविषयी अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. नाम काय आहे? पान हे नाम. पण पानं कशी आहेत? बघा, पाने कशी आहेत, कशी आहेत पाणी, पाने, तर पाने कशी आहेत? पाने आहेत कोवळी. म्हणजे या ठिकाणी कोवळी या शब्दानं पानाविषयी काय झाले, अधिक माहिती दिली, म्हणून या ठिकाणी कोवळी हे काय आहे, विशेषण आहे. या ठिकाणी एक वाक्य मी लिहिलेलं आहे, रायगड प्रचंड मोठा आहे. रायगड प्रचंड मोठा आहे. यामध्ये बघा, रायगड हे नाम, रायगड हे काय आहे, नाम आहे. आता या ठिकाणी आपल्याला रायगड कसा आहे, तर रायगड प्रचंड आहे. कसा आहे? प्रचंड मोठा, प्रचंड मोठा. ही काय आहे, तर यामध्ये विशेषण आहेत. म्हणजे नामाबद्दल अधिक माहिती या शब्दांनी सांगितलेली आहे, म्हणून ही याच्यामधली विशेषणे आहेत. या ठिकाणी मी एक वाक्य लिहिलेलं आहे अजून बघा, गुलाब सुंदर आहे. या ठिकाणी गुलाब हे काय आहे, नाम. तर ते कसं आहे, गुलाब कसे आहे, तर गुलाब कसे आहे, सुंदर आहे. कसे आहे? सुंदर आहे. म्हणजे या नामाबद्दल विशेष माहिती या शब्दाने सांगितली. कसं आहे? सुंदर आहे. म्हणून या सुंदरनं विशेष माहिती सांगितली, म्हणून सुंदर हे काय आहे, विशेषण आहे. आता बघा, त्याचप्रमाणे काही नामं असतात, ती नामं बघा, मिठाई कशी असते, तर गोड असते. मुलगी, मुलगा हुशार, आकाश निळे, मिरची हिरवी, आंबा पिवळा, कैरी हिरवी. तर मग हे हिरवी जे आहे हे काय आहे, विशेषण आहे. ते नामाबद्दल काय केली जाते, अधिक माहिती त्यांनी सांगितलेली असते. हे वाक्य आहे बघा, आईने सुंदर रांगोळी काढली. यामध्ये आई आणि रांगोळी ही काय आहे तर नाम आहे. ही काय आहे तर नाम आहे. आणि सुंदर हा जो शब्द आहे, सुंदर, रांगोळी कशी काढलेली आहे, सुंदर आहे. रांगोळीविषयी आलेलं विशेषण म्हणजे रांगोळी कशी आहे याबद्दलची माहिती सुंदर या शब्दानं सांगितली, म्हणून सुंदर हे काय आहे यामधील विशेषण आहे. हा एक या ठिकाणी बघा प्रश्न आहे, मीना खूप टिंबटिंब आहे. तर आपल्याला काय पाहायचंय, मीना कशी आहे. मग त्या ठिकाणी मीना खूप टिंबटिंब आहे असं आपल्याला आहे. आणि हे आता जर आपल्याला बघायचं म्हटलं तर या ठिकाणी आपल्याला लाजाळू हे उत्तर मिळेल, कारण भित्रा, शहाणा आणि फसवा हे जे आहेत तर हे तीन जे शब्द आहेत हे पुल्लिंगी नाम असतं तर त्यासाठी उपयुक्त ठरलं असतं. यामध्ये पुल्लिंगी नाम नसल्यामुळे ही तीन विशेषणं या ठिकाणी येऊ शकत नाहीत. त्यामुळे मीना कशी आहे तर मीना लाजाळू आहे अशा पद्धतीचं विशेषण यामध्ये आपल्याला येते. अशा प्रकारची विशेषणे आपण अचूकपणे ठरवायची आणि मग त्याची उत्तरं काय करायची, लिहायची आहेत. आता आपण त्यातील पाहूया क्रियापद. क्रियापद म्हणजे काय, तर वाक्यामध्ये ज्या शब्दाने क्रिया झालेली असते आणि वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्या शब्दाला क्रियापद म्हणतात. म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या वाक्यामध्ये क्रिया होते आणि ती क्रिया होण्यासाठी कोणता शब्द वापरला आहे हे आपण काय करायचं, लक्षात ठेवायचं. आता हे कशी उदाहरणं असतात, कसं क्रियापद ओळखायचं हे आपण पाहूया. आता ही चार वाक्य आहेत, ही चार वाक्य आपण काय करूया, समजून घेऊया, म्हणजे आपल्याला क्रियापद कसं ओळखायचं हे कळेल. दादा खाऊ आणेल, या ठिकाणी आणेल म्हणजे या ठिकाणी क्रिया कोणती झालेली आहे, आणण्याची, बरोबर. या ठिकाणी ताई निबंध लिहिते म्हणजे या ठिकाणी क्रिया कोणती झालेली आहे, लिहिण्याची, लिहिणे, कोणती क्रिया झालेली आहे, लिहिणे. या ठिकाणी आई पाणी भरते, क्रिया कोणती झालेली आहे, भरण्याची, कोणती, भरण्याची. आणि या ठिकाणी काका आंबे खातो, तर या ठिकाणी क्रिया कोणती झालेली आहे, खाण्याची. तर या ठिकाणी बघा हे शब्द आहेत खातो, भरते, आणेल, लिहिते. याने काय होतो, ही जी आहे यामध्ये शब्द जे आहेत या शब्दानं या वाक्याचा काय होतो, अर्थही पूर्ण होतो. आणि हे शब्द आणण्याची, लिहिण्याची, भरण्याची, खाण्याची काय करतात, क्रिया दाखवतात. मग जे शब्द वाक्यामध्ये क्रिया झालेली असते, क्रिया होण्याचे काम करतात, हे काय असतं, क्रियापद असतं. बहुतेक वेळा वाक्याच्या शेवटीच काय होतं, क्रियापद येतं. परंतु काही वेळा काही वाक्यामध्ये क्रियापद हे सुरुवातीला किंवा मध्येही येऊ शकतं. तर ही वाक्य कशी आहेत हे पण आपण पाहूया. आता ही वाक्य आपण पाहूया. ताईने झोका घेतला. क्रिया कुठली झाली या ठिकाणी? घेण्याची झाली. कशाची झाली? घेण्याची. हा घेतला. झाले एकदाचे काम. झाले म्हणजे होण्याची क्रिया झाली. कशाची झाली? होण्याची. आणि बाबांनी आणले दूध, या ठिकाणी क्रिया कोणती झाली? आणण्याची क्रिया झाली. आता लक्षात घ्या, या ठिकाणी आणले आणण्याची क्रिया, झाले होण्याची क्रिया, घेतला घेण्याची क्रिया. या वाक्यामध्ये क्रियापद हे शेवटी आले, या वाक्यामध्ये सुरुवातीला आले आणि या वाक्यामध्ये मध्ये आले. म्हणजे वाक्यामध्ये काही वाक्यामध्ये क्रियापद हे सुरुवातीला किंवा मध्ये पण येऊ शकतं. बहुतेक वेळा क्रियापद हे काय होतं, शेवटी येतं. हे वाक्य आहे. वाक्य काय आहे? अन्नाची गरज असते सर्व सजीवांना. याच्यामध्ये काय बघायचं आहे आपण, क्रिया कोणती झाली हे काय करायचं बघायचं. या ठिकाणी असते म्हणजे असण्याची क्रिया झाली, म्हणून असते हे काय आहे यामधील क्रियापद आहे. कोणती क्रिया झाली हे पण आपण वाक्यामध्ये पाहू शकतो. किंवा आपण काय करायचं, असं वाक्य असेल तर वाक्य अगोदर नीट क्रमाने लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण काय केलं, वाक्य सरळ करून घेतलं. आता बघा, अन्नाची गरज सर्व सजीवांना असते, मग हे वाक्य पण याने पूर्ण झालं आणि असण्याची क्रिया झाली म्हणून असते हे या ठिकाणी क्रियापद आहे. अशा प्रकारे आपण वाक्यातली क्रियापद ही ओळखायची आहेत.